सांगा, नाव सांगा.
रामदास, यमुनाबाई रामदास शेटे.
गावाचं नाव?
चांदोरी, निफाड तालुका.
म्हणा.
हां.
चांदोरी.
हां हां. पंढरी जायचं आलंय माझ्या मनी ग, पंढरी जायचं आलंय माझ्या मनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचे धनी ग, पंढरी जायचं आलंय माझ्या मनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचे धनी ग. सकुबाई संत झाल्या, सकुबाई संत झाल्या, गागर सोडून दिंडीत गेल्या, गागर सोडून दिंडीत गेल्या, पंढरी जायचं आलंय माझ्या मनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचे धनी ग, पंढरी जायचं आलंय माझ्या मनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचे धनी ग. रुक्मिणबाई संत झाल्या, रुक्मिणबाई संत झाल्या, पंढरपुरात त्या राहिल्या, पंढरपुरात त्या राहील, पंढरी जायचं आलंय माझ्या मनी ग, नाही नाही म्हणत्या कुंकवाचे धनी ग, पंढरी जायचं आलंय माझ्या मनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचे धनी ग. जन्याबाई संत झाल्या, जन्याबाई संत झाल्या, गोपालपुऱ्यात त्या राहिल्या, गोपालपुऱ्यात त्या राही, पंढरी जायचं आलंय माझ्या मनी ग, नाही नाही म्हणत्या कुंकवाचे धनी ग, पंढरी जायचं आलंय माझ्या मनी ग, नाही नाही म्हणत्या कुंकवाचे धनी ग. तुकाराम संत झाले, तुकाराम संत झाले, देयासहित वैकुंठा गेले, देयासहित वैकुंठ गेले, पंढरी जायचं आलंय माझ्या मनी ग, नाही नाही म्हणते कुंकवाचे धनी ग, पंढरी जायचं आलंय माझ्या मनी ग, नाही नाही म्हणत्या कुंकवाचे धनी ग.
अजून.